पांचाळेश्वरला आत्मतीर्थ असे का म्हटले जाते? त्रेतायुगात कुसुमावती नगरीत देवाश्रवा नावाचे ऋषी राहत होते. आत्मऋषी हा त्यांचा पुत्र होता. देवाश्रवा ऋषीने श्री दत्तात्रय प्रभूंची आराधना केली तेव्हा श्री dattatray prabhu प्रसन्न होऊन त्यांना दर्शन दिले. त्याच वेळी ऋषींचा शिष्य पांचाळ राजा त्यांच्या भेटीला आला होता. तेव्हा पांचाळ राजाला सुद्धा श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन झाले होते. पांचाळ राजाने श्री दत्तात्रय प्रभूंची राजसिंहासनी बसवून षोडशोपचारे पूजा केली होती व प्रार्थना केली की माझा पुनर्जन्म चुकवावा. तेव्हा हे धर्मशील राजा, आम्हाला तुमच्या हातून काही महत्त्वपूर्ण कार्य करवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मात्र आम्ही तुला चिरायुपद प्राप्त करून देऊ. तोपर्यंत राजवैभवाचा उपयोग घे, असे आश्वासन देऊन श्री dattatray prabhu तेथून निघून गेले. त्याच काळामध्ये पुलस्ती ऋषींचे दोन पुत्र कुंभ आणि निकुंभ यांनी धुमाकूळ घातला होता. ऋषींचे ते जणू कर्दन काळच बनले होते. तेव्हा अंबानगरीत वास्तव्याला असलेल्या देवाश्रवा पुत्र आत्मऋषींना हे कुंभ व निकुंभ यांची दुष्कृत्य पाहून फार राग आला व त्यांची तक्रार आत्मऋषींनी पांचाळ राजाला केली व म्हणाले की तू या राक्षस बंधूंचा समाचार घे. तेव्हा पांचाळ राजाने आत्मऋषींच्या निवेदनानुसार व श्री दत्तात्रय प्रभूंच्या आदेशानुसार कुंभ व निकुंभ यांच्याशी घनघोर युद्ध केले व त्यांना ठार मारले. प्रजा व ऋषीमुनी भयमुक्त झाले. पुलस्त ऋषींचे पुत्र कुंभ व निकुंभ युद्धात राजाकडून मारल्या गेल्याने राजाला ब्रह्महत्येचे पातक लागले होते. म्हणून पांचाळ राजा महापाप लागले म्हणून दुःखी झाला होता. त्याला या पापातून मुक्त करण्यासाठी आत्मऋषींनी श्री दत्तात्रय प्रभूंचा धावा केला व श्री dattatray prabhu त्यांना प्रसन्न झाले. तेव्हा पांचाळ राजाने श्री दत्तात्रय प्रभूंना विनंती केली की हे प्रभू, मला या ब्रह्महत्येच्या दुर्धर पापातून मुक्त करावे. तेव्हा श्री दत्तात्रय प्रभूंनी पांचाळ राजाला पाताळातून बाण मारून अग्रोदक काढण्यास सांगितले व राजाने तसेच केले. तेव्हा आत्मऋषींनी त्या उदकाने श्री दत्तात्रय प्रभूंचे श्री चरण प्रक्षालन केले व ते चरणोदक पांचाळ राजाला दिले. ते चरणोदक पांचाळ राजाने प्राशन केले. अशा प्रकारे श्री दत्तात्रय प्रभूंनी पांचाळ राजाला ब्रह्महत्येच्या पातकातून मुक्त केले. तेव्हापासून या तीर्थास आत्मतीर्थ असे म्हटले जाते. दंडवत प्रणाम.